नमस्कार, ॲग्रोवनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. हवामान विभागानं कालच ऑक्टोबर महिन्याचा आणि ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्याचा हवामानाचा अंदाज दिला, पावसाचा अंदाज दिला. या अंदाजामध्ये असं म्हटलं आहे की राज्यात आणि देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील. पण आपल्या शेतकऱ्यांच्या पुढचे महत्त्वाचे प्रश्न आहेत की आपलं महत्त्वाचं सोयाबीन आणि इतर पिकं आता ऑक्टोबरमध्ये काढण्याला येतील, मग नेमकं आमचं पीक काढण्याच्या काळामध्ये पाऊस कसा राहू शकतो, आम्हाला पीक काढण्यासाठी किंवा शेतीची इतर कामं करण्यासाठी पाऊस उसंत देईल का, पाऊस उघडीप देईल का, हे आपले महत्त्वाचे प्रश्न आहेत. मग नेमकं ऑक्टोबर ऑक्टोबरनंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये पाऊसमान कसं राहू शकतं, पावसाची उघडीप आपल्याला कशी मिळू शकते, शेतीची कामं उरकण्यासाठी आपल्याला संधी कशी मिळू शकते, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule सर. सर, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की काल हवामान विभागानं ऑक्टोबरचा पावसाचा अंदाज दिला आहे, हा नेमका अंदाज काय आहे आणि ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस नेमका का पडेल?
हवामान खात्याने जो अंदाज दिला ऑक्टोबर महिन्यासाठी पण दिला आणि सीझनसाठी पण दिला, देशाचा अंदाज दिलेला आहे आणि देशाचा अंदाज देताना त्यांनी संपूर्ण देशाचाच अंदाज दिला असला तरी महाराष्ट्रासाठी विशेष त्या अंदाजामध्ये नेमकं स्वरूप काय आहे हे बघणं गरजेचं आहे.
हम्म.
सरासरीपेक्षा एकशे पंधरा टक्के म्हणजे जिथं समजा एक दहा सेंटीमीटर पाऊस होणार आहे तिथं अकरा दशांश साडे अकरा पाऊस होईल असा त्याचा अर्थ आहे.
हम्म.
तर महाराष्ट्रासाठी सुद्धा जो देशासाठी अंदाज आहे तोच अंदाज महाराष्ट्रासाठी आहे.
बरोबर.
ऑक्टोबर महिन्यामध्ये, संपूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस म्हणजे एकशे पंधरा टक्के पाऊस आहे.
हम्म.
आता हे जनरल स्टेटमेंट झालं आहे की सरासरीपेक्षा महाराष्ट्रात अधिक पाऊस आहे, ही संकल्पना शेतकऱ्यांनी व्यवस्थित समजून घ्यावी, नाही तर त्यांचा अर्थ ऑक्टोबरमध्ये भरपूर पाऊस आहे.
हम्म.
जून टू सप्टेंबर हा चार महिना मुख्य पावसाळा हंगाम असतो आणि ऑक्टोबरमध्ये त्या मानाने पाऊस कमी असतो.
बरोबर.
जरी महाराष्ट्रामधून मान्सून ऑक्टोबरमध्ये निघून जात असला तरी महिन्याची सरासरी आत्तापर्यंतच्या शंभर ते सव्वाशे वर्षाच्या आकड्यावरून सरासरी ही कमीच आहे. ती किती कमी साधारण तीन ते चार सेंटीमीटर अशी साधारण ती महाराष्ट्रातली पावसाची सरासरी आहे.
हम्म.
आणि ती तीन ते चार सेंटीमीटरमध्ये अजून पंधरा टक्के जरी वाढले म्हणजे किती होणार, चार असेल तर साडेचार होईल, पाच असेल तर सव्वा पाच साडेपाच होईल.
हम्म.
म्हणजे त्या मानाने विशेष फरक पडणार नाही, पण सरासरी इतका पाऊस महाराष्ट्रामध्ये जसा दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात होतो त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सरसकट सारखा पाऊस मा ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्ये पण आपल्याला माहिती आहे बऱ्यापैकी पहिल्या आठवड्यानंतर ते जे आवर्त्या आवर्तनात तो पाऊस होत असतो.
आणि अशा पद्धतीने ऑक्टोबरचा पाऊस महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता आहे. त्यामुळं अधिक पाऊस म्हणजे घाबरूनच जायचं काही कारण नाही आहे आणि अति पाऊस म्हणजे माझ्या विहिरीनं लगेच खूप पाणी असाही समज करायचं काही कारण नाही आहे.
हम्म.
अशा पद्धतीचा तो पाऊस ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे असं मला म्हणायचं आहे.
बरं सर, आपण ऑक्टोबरच्या आठवड्याने अंदाजाकडे जाऊच आहात, पण आपल्या शेतकऱ्यांना सर्वाधिक जो प्रश्न पडलेला आहे सगळ्यांच्या मनामध्ये तो आहे परतीच्या पावसाचा. आता परतीचा पाऊस माघारी निघाला म्हणजे मान्सून परतीवर निघाला हे हवामान विभागानं तेवीस सप्टेंबर रोजी जाहीर केलं होतं.
बरोबर.
त्यानंतर मान्सूनचा परतीचा प्रवास एकाच जागेवर दिसून येतो, हे नेमकं का करताय?
परतीचा पाऊस ज्या पद्धतीने तेवीस सप्टेंबरच्या दरम्यान राजस्थानमधून परत फिरला आणि परत फिरत असताना किंवा त्याच्या अगोदरच आपण भारतीय हवामान खात्याने किंवा आपल्या मा मागच्या मुलाखतीत मी किंवा माझ्या व्हॉट्सअप ग्रुप मेसेजमध्ये पण मी सगळं तो मान्सून बरा काळ तो हा जागेवरच खेळलेला राहण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
तेवीस सप्टेंबरला तो परत फिरला. चोवीस सप्टेंबरपासून आज दोन ऑक्टोबर आहे, बुधवार दोन ऑक्टोबर आहे आज, कदाचित उद्यापर्यंतही सुद्धा तो मान्सून जाग्यावरच खेळलेला दिसेल. म्हणजे गेले दहा दिवस तो जागेवरच आहे.
हम्म.
म्हणजे पंजाबमधलं फिरोजपूर किंवा राजस्थानमधले चुरू या आणि माउंट आबू, नंतर इकडचा आपल्या गुजरातमधला दिसा, जुनागड, सुरेंद्रनगर, हीच लाईन म्हणजे एकवीस डिग्री अक्षवृत्त आणि सेवन्टी डिग एकवीस डिग्री उत्तर अक्षवृत्त आणि सेवन्टी सत्तर डिग्री पूर्व रेखावृत्त ह्या दरम्यानच तो आहे, त्यातमध्ये बदल झालेला नाही आहे.
हम्म.
आणि हे अगोदरच हवामान खात्याने सुद्धा स्पष्ट केलं होतं. याचं कारण नेमकं की ज्या पद्धतीने कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होत होते आणि ते ज्या पद्धतीने वायव्येकडे म्हणजे जिथून मान्सून परत फिरला त्याच दिशेने ते जात होते, म्हणून तर आपल्याला सप्टेंबरमध्ये काही पाऊस झाला, साधारण सव्वीस सत्तावीस दरम्यान दरम्यान पाऊस झाला.
हम्म. हम्म.
आणि आत्ताही तो पाऊस सध्या जे जे दहा दिवस जरी शांत असला तरी मेन कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात तयार होणारे कमी दाबाचे क्षेत्र आणि ज्या पद्धतीने राजस्थानमध्ये वायव्य भागात पाकिस्तानच्या सीमेवर उच्च दाबाची क्षेत्र तयार व्हायला पाहिजे, बळकट उच्च दाबाचं क्षेत्र कुठंतरी हळूहळू असंच नाही आहे की ज्याची दिशा ही वर्तुळाच्या घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरणारी असावी आणि त्याच्यात ताकद जास्त असावी, म्हणजे वाऱ्याचा वेग जास्त असावा, हे असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि वायव्येकडून आग्नेयकडे वाऱ्याची दिशा ही स्ट्रॉंग असली पाहिजे त्या पद्धतीचं.
बर.
आणि ह्या सगळी गोष्टी घडण्यासाठी महाराष्ट्रामध्ये दक्षिण द्वीपकल्प किंवा कर्नाटक महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा ट्रफ तयार होणं गरजेचं आहे की जेणेकरून तो खेचला जाईल.
हं, हं.
म्हणजे उत्तर भारतामध्ये उच्च दाब किंवा उच्च दाबाची पोळ तयार होणं गरजेचं आहे.
हं.
ती गोष्ट न झाल्यामुळं आणि कमी दाबाचे क्षेत्र मान्सूनला उलटा रेटा देत असल्यामुळं मान्सून जागेवरच खेळलेला आहे.
हं.
असं असलं तरी मान्सून येत्या दोन तीन दिवसात सक्रिय होऊन पुन्हा परत फिरण्याची शक्यता आहे.
बरं.
आणि तुम्ही प्रश्न विचारला परतीच्या पावसासंबंधी. मग आता आपला परतीच्या पावसासंबंधीच प्रश्न आहे तुमचा की परतीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये कसा असेल आणि कधी असेल यापर्यंत.
हं.
आता परतीच्या पावसामध्ये दोन नोशन्स आहे. ॲक्च्युली हवामानशास्त्राची परिभाषा एक आहे, मीडिया आणि शेतकरी यांचा समज एक आहे.
बरं.
आता बघा, महाराष्ट्रामध्ये आज दोन ऑक्टोबर आहे, उद्या तीन ऑक्टोबर आहे. साधारण सरासरी तारीख आहे तीन ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर.
बरं.
तीन ऑक्टोबरमध्ये जळगाव किंवा भंडारा इकडनं त्याची परतीचा पाऊस उत्तरेकडून परत परत फिरत इथपर्यंत यावा आणि तेरा ऑक्टोबरला तो देशातून निघून जावा अशी अपेक्षा आहे.
हं.
ह्या दहा दिवसामध्ये जो पाऊस पडेल महाराष्ट्रामध्ये तो खरा परतीचा पाऊस, हे हवामानशास्त्र सांगते.
बरं. हं, हं, हं.
पण मग दहा दिवस चालला तर दहा दिवस परतीचा पाऊस, पण समजा तो चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात निघूनही जाऊ शकतो.
हं.
म्हणजे परतीचा पाऊस काय दोनच दिवसाचा काय?
हं.
हवामानशास्त्र होय, अशा केसमध्ये परतीचा पाऊस हा दोनच दिवसाचा.
बरं.
पण मीडिया आणि शेतकऱ्यांना हे माहिती आहे की सप्टेंबरमध्ये जो संपूर्ण महिना पाऊस होतो हा पाऊस वेगळ्या स्वरूपाचा आहे.
हं.
म्हणजेच ज्यावेळी परतीचा पाऊस वायव्येकडून सुरू होतो, म्हणजेच वाऱ्याच्या पॅटर्न बदलला जातो, त्याचा जो एक नमुना आहे तो बदलला जातो आणि त्या नमुन्यातून महाराष्ट्रात जो वळीव स्वरूपाचा पाऊस होतो त्यालाच ते परतीचा पाऊस समजून बसतात.
हं. बरं.
बरोबर. मग नेमकं परतीचा पाऊस जर महाराष्ट्रात समजायचा असेल तर तीन ते तेरा ऑक्टोबर, अजून तर मान्सून तिकडंच आहे, आज दोन ऑक्टोबर आहे, अजून तर तो याचा अर्थ तीन ऑक्टोबर सरासरी तारखेला तो येत नाही आहे, कदाचित जास्त काळ घेईल.
हं. हं, हं.
ज्या तारखेला तो महाराष्ट्रात येईल तिथून पुढे जितका दिवस तो महाराष्ट्रात राहील तो परतीचा पाऊस समजायचा.
बरं.
आणि त्यात ऑक्टोबर महिन्यामध्ये सरासरी इतका पाऊस म्हणल्यानंतर तो काय जून सप सप्टेंबर महिने इतका पाऊस ऑक्टोबरमध्ये नसतो. जरी हवामान खात्याने ऑक्टोबर महिन्याचा पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक असला म्हणजे खूप पाऊस होणार आहे आणि परतीचा पाऊस अजून यायचा आहे अशा भ्रमात शेतकऱ्यांनी राहू नये असे मला या ठिकाणी या दोन्ही संकल्पना स्पष्ट करताना मुद्दाम कायमचे एकदाचच शेतकऱ्यांना ज्ञात व्हावं म्हणून हे मी थोडं फोडून सांगितलेलं आहे.
हं. हं. अगदी. सर, आता परतीचा पाऊसच झालं, ऑक्टोबरच्या अंदाजात झालं, पण आपल्या शेतकऱ्यांना हे माहिती करून घ्यायचं असतं की आम्हाला शेतीची कामं करायची आहे, मग पुढचा आठवडा, त्यानंतर पुढचे दोन आठवडे म्हणजे पंधरवाडा आणि त्यानंतर आठवड्याने या पावसाचा अंदाज काय असतो. तर सुरुवात आपण इथपासून करूयात की पुढचा आठवडा की म्हणजे एक दोन ऑक्टोबरपासून तर पुढचे आठ दिवस किंवा मग पुढचे दोन आठवडे पावसाचा अंदाज काय आहे आणि या दोन आठवड्यांमध्ये शेतकऱ्यांना उघडीप मिळेल का? म्हणजे एकतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस असू शकतो, कोणत्या दिवशी असू शकतो आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये उघडीप असू शकते.
हा फार फार प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण शेतकऱ्यांपुढे हीच समस्या आहे सध्या.
हम्म.
सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने मीडियाद्वारे काही अभ्यासकांनी ज्या पद्धतीने सांगितलं की महाप्रलय, भयानक तुफान पाऊस, अशा पद्धतीचा पाऊस हा ऑक्टोबर महिन्यांमध्ये सांगितला होता.
हम्म.
तर त्यातमध्ये एक ते पाच ऑक्टोबरपर्यंत पाऊस कमी राहील हे, आणि त्या सहा ऑक्टोबरपासून पुन्हा पावसाचा जोर पंधरा ऑक्टोबरपर्यंत असं सांगण्यात आलं. एकतर सप्टेंबर अखेरपर्यंत लोकांच्या जमिनीचा ओलसरपणा होता, वापसा नव्हती, त्यामुळे लोक चिंतित होते, सोयाबीनची काढणी होती.
हम्म. हम्म.
मग अशा शेतकऱ्यांना सांगताना मी असं म्हणेल की अलीकडच्या वातावरणीय घडामोडीनुसार महाराष्ट्रामध्ये काही जिल्हे असे आहेत आणि काही जिल्हे असे आहेत की तिथं साधारण पहिल्या पंधरवाड्यापर्यंत, म्हणजे तुम्ही असं समजा की आजपासूनच दसऱ्यापर्यंत किंवा त्याच्यानंतरही एक दोन दिवस पावसाची शक्यता नाही.
हम्म. बर.
आणि असे काही जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे पण त्याचं प्रमाण कमी आहे.
बर.
आता जसं मी म्हणतो की ऑक्टोबरच्या समजा आजपासून तर दसऱ्यापर्यंत पावसाची शक्यता नसलेले जिल्हे की जिथं पावसाची शक्यता फार फार कमी आहे, म्हणजे नाही म्हणूनच चला, फार झालं तर ढगाळ वातावरण राहील, असे जिल्हे जर म्हटले तर आपल्याकडं कोकणामध्ये पालघर आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, नंतर नगर जिल्ह्याचा उत्तर नगर जिल्हा आहे, नंतर मराठवाड्यामधलं जालना आणि छत्रपती संभाजीनगर आहे.
हम्म. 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 बर. हम्म.
विदर्भात जर म्हटलं तुम्ही वाशिम, अकोला, अमरावती, वर्ध्याचा काही भाग, याच्यानंतर तुम्ही वर्ध्याचा उत म्हणजे वर्ध्याचा उत्तर उत्तर वर्धा, उत्तर नागपूर
हम्म, हम्म.
आणि वाशिम तुम्ही सांगितले तर ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे असे साधारण चौदा जिल्हे आहेत.
बर.
ह्या चौदा जिल्ह्यामध्ये दसऱ्यापर्यंत पावसाची शक्यता नाही आहे.
बर.
मग राहिले कोणते जिल्हे?
हम्म.
तर कोकणातले राहिले ते मुंबई, ठाणे, उपनगर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नगर जिल्ह्याचा दक्षिण भाग, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे जिल्हे.
हम्म. हम्म, हम्म.
नंतर मराठवाड्यामधले धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, बीड ह्या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण आणि विदर्भातले राहिलेले म्हणजे चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, भंडारा आहे आणि याच्यामध्ये यवतमाळचा पण काही भाग आहे.
हम्म.
या ठिकाणी पावसाचं प्रमाण दोन ऑक्टोबर बारा म्हणजे दसऱ्यापर्यंत असू शकतं, पण ते अति नाही.
अच्छा.
म्हणजे तुरळक ठिकाणी किरकोळ पाऊस म्हणजे ढगाळ वातावरण जास्त असेल, पण या ठिकाणी पाऊसच नाही असं नाही, कदाचित थोडा किरकोळ पाऊस होईल, पण त्यासाठी शेतकऱ्यांनी शेतकामं थांबवण्याची काही गरज नाही.
हम्म. बरं.
कारण शेतकऱ्यांना सध्या शेतकामाची जी कामं आहेत या पंधरवाड्यात ती कोणती कोणती कामं उरकू शकतात ते म्हणजे मला सांगायचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, जी पिकं त्यांनी खरीपात पेरलेली आहे त्या फि खरीप पिकाची काढणी आहे. या काढणी ह्या पंधरा दिवसात बिनधास्त त्यांनी घ्यावी आणि पुढच्या कामासाठी त्यांनी चांगल्या वापशावर मशागती करावी. म्हणजे खरीप पिकांची काढणी, नंतर सोयाबीनचं खळं तयार करणं हेही त्याच्यामध्ये, नंतर रब्बीची पिकाची तयारी करायची म्हणजे शेताची मशागत करायची.
हं.
उगीच ओलसर शेत आहे वापसं न घेता त्याच्यामध्ये ट्रॅक्टर फिरवणं म्हणजे तुडाताडव करणं आणि पुढच्या पिकाला धोका निर्माण करून हे काही करायची गरज नाही. चांगल्या वापशात त्यांनी मशागत करावी.
बरं.
त्यानंतर तुम्हाला ह्या मशागतीनंतर विशेषतः जी कॅश क्रॉप आहे, नगदी पिकं आहे, त्याच्यामुळे काही लोकांना उन्हाळा कांद्याची रोपं टाकायची आहे.
हं.
चांगल्या वापशावर रान तयार करून एक रोपं टाकण्यासाठी हा चांगला कालावधी आहे, घाबरायचं काही कारण नाही आहे. वापसा चांगली घेणं हे वारंवार मी सांगतो कारण तुमच्याकडे काळ हातामध्ये आहे.
बरं.
नंतर ज्या लोकांना समजा लाल कांद्याची रांगडा कांदा म्हणतात, समजा त्यांच्याकडं रोपं उपलब्ध असतील तर त्यांनी ती रांग रा रांगड्या कांद्याची लागवडही करू शकतात. आणि ज्यांनी आगाप लाल कांदा लागवड केलेला आहे त्यांची काढणीसुद्धा ह्या सीझनमध्ये काही आगाप कांद्याची लाल कांद्याची असेल तर त्यांनाही हा काळ चांगला आहे. ही कामं त्यांनी उरकावी.
हं.
ऊसाची लागवड चांगली करू शकतात, हरभऱ्याची पेरणी ते करू शकतात. आणि त्याचबरोबर द्राक्ष बागायतदार हे द्राक्ष बागेची छाटणी एकाच वेळी करत नाही, ते टप्प्याटप्प्याने करतात. त्यामुळं द्राक्ष बागेची जी टप्प्याटप्प्यातली छाटणीसुद्धा शेतकरी
हं.
ह्या पंधरवाड्यामध्ये, पहिल्या पंधरवाड्यामध्ये बिनधास्तपणे चांगल्या वापस्यावर करू शकतात. हाच एक चांगला महत्त्वाचा मेसेज मला शेतकऱ्यांना या ठिकाणी द्यायचा आहे. म्हणजे त्यांना पहिल्या पंधरवाड्यामध्ये काहीही भीती नाही आहे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी पुढं जावं आणि जाणे गरजेचं आहे.
हं.
हा एक चांगला कालावधी निसर्गानेच दिला. ऑक्टोबरमध्ये काय पाहिजे तिकडे द लक्ष करून आपल्यासमोर जे आहे ते कामं त्यांनी अशा कामावर हुशारीने चतुराईने झडप घालणं गरजेचं आहे.
बरोबर.
हा महत्त्वाचा मेसेज मला या ठिकाणी ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यात ऑक्टोबर महिन्याचा अंदाज देण्याच्या निमित्तानं सांगावंच वाटतो आणि तोच मी इथे या ठिकाणी सांगितलेला आहे.
सर, आता पंधरा पहिल्या पंधरा दिवसात तुम्ही सांगितलं, दुसऱ्या पंधरवाड्यात काय असू शकतं?
आता दुसरं पहिल्या पंधरवाड्यामध्ये मी जवळपैकी उघडीप असल्यासारखं म्हणतो आणि भारतीय हवामान खातं म्हणतात तर सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे.
हं.
आता दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये खरं तर ऑक्टोबरमध्ये जे आवर्तन असतं ते साधारण दहा ते पंधरा ऑक्टोबर असते आणि तोपर्यंत मी नाही म्हणतो म्हणजे ती शक्यता मावळलेली आहे.
आता ज्या पद्धतीने परतीचा पाऊस कधी देशातून निघून जातो आणि तो साधारण सोळा ऑक्टोबरनंतर निघून जात निघून जाणार आहे, तो जर पाऊस निघून गेला आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑक्टोबर महिन्यामध्येच ला निना अवतरण्याची शक्यता दाट आहे.
हं. बर. हं. बर.
मग ला निना जर अवतरला आणि ला निना जर अवतरला तर नेहमी लक्षात ठेवा, मध्य भारत किंवा महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता असते किंवा जी कमी दाबाची क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होतात ती ही नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व, उत्तर पश्चिम अशा बंगालच्या उपसागरात ती तयार होतात आणि ती मध्यावर येऊन तुम्हाला पाऊस देतात.
हं, हं.
त्यामुळं पंधरवाड्यामध्ये पावसाची शक्यता असण्याची एक कारण म्हणजे ला निनाचं विकसन.
हं.
दुसरी गोष्ट, जे मॅडन ज्युलियन ऑसिलेशन जे विषुववृत्तावर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर पंचेचाळीस ते साठ दिवसात जातं, ते उद्या तीन ऑक्टोबरला भारत देशाच्या अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर म्हणजे भारत महासागरीय क्षेत्रात विषुववृत्ताच्या दरम्यान पश्चिमेकडे कुठून निघायला सुरुवात होणार आहे.
हं, हं. बर.
मग याचा परिणाम जो पाऊस होण्यासाठी सांगितलेला, मी आत्ताच सांगितलं काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता सांगितले, त्याच्यामध्ये कोकण आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे आणि मराठवाड्यातले काही जिल्हे, त्याला हे मॅडन ज्युलियन आयसोलेशन मदत करणार आहे आणि तेच कदाचित शेवटी शेवटी तुम्हाला दुसऱ्या पंधरवड्यातसुद्धा पावसास मदत करणार आहे.
हं, हं. बर.
हे एक दुसरं कारण आहे, कारण विषय चालला ऑक्टोबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यातील पावसाचा.
पंधरवाड्याचा. हं, हं.
पहिला ला निना झाला आणि दुसरा इंडिया आपण मी मॅडन ज्युलियन ऑसिलेशन झाला. आता तिसरा आहे इंडियन ओशन डायपोल.
हं.
आता इंडियन ओशन डायपोल हा सुरुवातीला जून महिन्यामध्ये तो धन होता आणि संपूर्ण सीझनमध्ये तो तटस्थ राहिला.
हं.
तटस्थ राहिला म्हणजे कमीत कमी पाऊस न होण्यास त्याचा अटकाव नाही आहे, म्हणजे अडचण नाही आहे.
बर.
त्यामुळं दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये जर ला निना आला आणि आयोडीज हा जर तटस्थ राहिला तर मध्य भारता, महाराष्ट्रासहित मध्य भारतात पाऊस होण्याची शक्यता आहे.
हं.
कारण सीझन चालू झालेला आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर चार राज्यासाठी आणि ला निना असेल आणि इंडियन ओशन डायपोल जर तटस्थ असेल तर जी कमी दाबाची क्षेत्र अठरा अक्षरवृत्त म्हणजे तामिळनाडूच्या पश पूर्व किनारपट्टीवर तयार व्हायला पाहिजे, ती वर होणार आहेत, म्हणजे तिकडं पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे.
हं. तटस्थ असेल. हं. अच्छा.
समजलं का? त्यामुळं अशा घडामोडी घडल्या म्हणजे लानिनाचं विकसन, एम जी ओची काय परिस्थिती असू शकते, I O डीची काय स्थिती असू शकते.
हं.
जर I O D निगेटिव्हमध्ये गेला तर खाली तामिळनाडूमध्ये पाऊस होईल आणि I O D असाच तटस्थ राहिला तर आपल्याकडं पंधरवाड्यातही पाऊस होण्याची शक्यता आहे.
बरं.
अर्थात ह्या सगळ्या ह्या गोष्टीवर पंधरवाड्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हं.
पण तुम्हाला मी अगोदर सर, महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर महिन्याची सरासरी ही तीन ते चार किंवा पाच सेंटीमीटरपर्यंत आहे. आता याला पाच सेंटीमीटर म्हणल्यावर शेतकरी पुन्हा गोंधळून जातात. माझ्या गावातही कधी कधी पाच सेंटीमीटर पडतो आणि हे तर म्हणतात संपूर्ण महाराष्ट्रासाठी.
हं.
त्याला क्षेत्रफळ आधारित पावसाचं मोजमाप म्हणतात, एरिया वेटेड रेनफॉल.
हं.
म्हणजे एखादं रेनगेज असेल तिथं पडणारा पाऊस आणि त्याच्या सभोवताली असलेले क्षेत्र, त्या दोघांचा गुणाकार, दुसरा रेनगेज तिथलं क्षेत्र, दोघं, ह्या सगळ्यांची बेरीज करायची आणि ह्या बेरजेला एकूण क्षेत्रफळानं भागितलं म्हणजे तो एरिया वेटेड रेनफॉल येतो.
हं. अच्छा.
म्हणजे एखाद्या स्टेशनचा आलेला रेनफॉलसारखा पाऊस होतो.
हं, हं, हं.
मग तुम्हाला पाच सेंटीमीटर पाच सेंटीमीटर संपूर्ण महाराष्ट्राच्या क्षेत्रफळ होणं गरजेचं आहे.
हं.
मग असा पाच सेंटीमीटर पाऊस हा असा किती पाऊस होणार आहे पंधरवाड्यामध्ये? तर मग ह्या गोष्टी जर घडल्या तर दुसऱ्या पंधरवाड्यात पावसाची शक्यता आहे. पण ती त्या त्यावेळेस लघुपल्ल्याच्या अंदाजात आम्ही स्पष्ट करणारच आहोत आणि त्यावेळेस नक्कीच सांगितलं जाईल असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. सर, आता आपण लानिनाविषयी आपण माहिती दिली, त्यानंतर एम जे ओ आहे, I O D आहे. आता हवामान विभागानं सांगितलं की नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये सुद्धा चांगला पाऊस राहील. तर मग लानिनामुळेच नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये चांगला पाऊस राहील का?
हां, आता या ठिकाणी जो पहिला मी संदर्भ दिला त्या संदर्भाचा प्रश्न आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला नेमका प्रश्न विचारायचा, मला देशाचा नाही, मला महाराष्ट्रापुरतं बोला.
हं.
तुम्ही ऑक्टोबर एकतीस ऑक्टोबर सांगितलं आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आम्हाला कसा पाऊस असेल? कारण अजूनही विहिरींना खास पाणी नाही आहे.
हं. बरोबर.
अजूनही जरी धरणं भरली तर नद्या अशा मोकळ्या व्हायला पाहिजे, झालेल्या नाही, झाल्यात काही ठिकाणी, पण अजूनही शेतकरी म्हटलं तर पाऊस पाहिजे, होय आम्हाला पाऊस पाहिजे. मग आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा टार्गेट लानिना.
हं.
लानिना विकसन होण्याची शक्यता आहेच, पण लानिनाबरोबरच इंडियन ओशन डायपोल हा निगेटिव्हकडं जायला नको.
बरं.
म्हणजेच काय, अरबी समुद्राचं तापमान कमी आणि बंगालच्या उपसागराचं तापमान अधिक जर झालं तर त्याला म्हणतात निगेटिव्ह इंडियन ओशन डायपोल, ऋण I O D, ऋण भारतीय द्विध्रुवीयता.
ओके. हं, हं. हं. बरं. हं.
ही जर ऋण राहिली म्हणजेच काय, बंगालचा उपसागर अधिक तापणार आहे आणि अठरा डिग्री अक्षरवृत्ताच्या दरम्यानच कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊन तामिळनाडूच्या पूर्व किनारपट्टीवर ते आदळणार असून दक्षिणेकडच्या चार राज्यामध्येच जास्त पाऊस होण्याची नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शक्यता निर्माण होते, लानिना असला तरी.
बरं.
पण अजूनही लास होतं, लानिना जर अवतरला तर ह्या भागात पाऊस कमी होतो हे पण सांगतो.
हम्म, हम्म.
कारण लानिनाच्या केसमध्ये कमी दाबाचे क्षेत्र ही नेहमी बंगालच्या उपसागराच्या अठरा डिग्री अक्षरवृत्ताच्या वर म्हणजे साधारण सोळा सतरा एकोणीस वीस एकवीस या दरम्यान ती तयार होतात आणि ती तयार झाली तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो.
हम्म. हम्म, हम्म.
पण लानिना जो चार महिने आपण चकवा दिला तो ऑक्टोबरमध्ये येणार म्हणताय तो कसा आहे, आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर येणार येणार म्हणता तो कितपत येतो, किती तीव्रतेने येतो, तो जर जास्त तीव्रतेने आला, भले दोन महिन्यासाठी आला, तर मात्र पुन्हा महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे.
बर.
तुम्ही जर बघितलं असेल की काल तामिळनाडूमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर ह्या तीन महिन्याचा अंदाज देताना दक्षिण तामिळनाडूमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस दाखवलेला आहे.
हम्म.
हे सुद्धा नकळत इंडिकेशन सूचकता अशी आहे, जर तामिळनाडूमध्ये पाऊस कमी झाला म्हणजे लानिना नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येणार आहे, म्हणजेच कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात अधिक उत्तरेकडे तयार होऊन मध्य भारत महाराष्ट्रासहित चांगल्या पावसाची शक्यता आहे, असाही तर्क अनुमान आपण या गोष्टीवर लावू शकतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लाण्यावर आधारित पावसाची शक्यता आहे असंच मी तुम्हाला या ठिकाणी आज सांगेन. किती पाऊस आहे की आपण त्या त्यावेळी बोलण्यात त्यात चांगला तथ्यशी तथ्य तथ्यशील अर्थ राहील असं मला वाटतं.
अगदी बरोबर. आता सर आपण या सगळ्या विषयांची चर्चा केली आहे. आता मुळात शेतकऱ्यांना आणखीन एक आपल्याला म्हणजे काय म्हणता येईल त्याला खोलात जाऊन एक अंदाज द्यायला लागेल की शेतकऱ्यांनी शेती कामाचं इथून पुढचं नियोजन करताना पिकांची काढणी असेल किंवा रब्बीची पेरणी असेल तर नेमकी कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि थोडक्यात तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
मला हेच आवाहन करायचं आहे की पंधरा ऑक्टोबरपर्यंत तुम्ही बिनधास्तपणे, बिनधास्त शब्द वापरतो मी, बिनधास्तपणे जी भीती तुमच्या मनात घालून दिली होती असंच होणार आहे, तसं काही होण्याची शक्यता नाही. चौदा जिल्ह्यातील लोकांनी बिनधास्तपणे हे काम उरकावीत आणि राहिलेले जे सोळा जिल्हे चौ राहिले जे तेवीस जिल्हे आहेत, काय की अर्धे अर्धे जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण कमी आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या लोकांनी जी जी कामं मी सांगितलेली आता ती कामं कामं त्यांनी बिनधास्तपणे उरक, म्हणजे त्यांना खरीप काढणी आणि रब्बीच्या लागवडीला काही अडचण नाही आहे. म्हणजे कांदा पिकासहित, ऊस लागवडीसहित, म्हणजे पार गव्हाच्या पेरणीसहित त्यांना काही अडचण येणार नाही. त्यामुळं त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये मी हेच काही नियोजन करताना तुम्हाला नियोजन शेतकऱ्याचं खरं तर ऑक्टोबर महिन्यातच जास्त असतं आणि ते नियोजन ह्या महिन्यामध्ये निसर्गाने तुम्हाला साथ दिलेली आहे.
हम्म.
त्यामुळे नियोजन करायला तुम्हाला काही भीती बाळगायचं काही कारण नाही. यात भाजीपाल्याची पिकं आहेत, काहींची सडघाण होते, काहींची काढणी आहे, अडचण होते, आलेलं तोंड हे पावसामुळे धुवून जातं, असा कोणताही प्रकार या ठिकाणी होणार नाही आहे ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये. आणि नोव्हेंबर तुमची एकदा पिकं उभी राहिली, नोव्हेंबर डिसेंबर जसं मी आता चर्चा केल्याप्रमाणे लानिनानं साथ दिली आणि हा जर I O D असाच तटस्थ राहिला तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुद्धा आपल्याकडं पाऊस होण्याची शक्यता आहे.
हम्म.
जो लानिना येणार येणार म्हणतात, या महिन्यात येणार म्हणतात, म्हणजे तो आजही आला असेल उद्यापासूनच सुरुवात होईल, या तीन महिन्यात येणार, पण अजून किती, कदाचित फार झालं तो जानेवारीपर्यंत राहू शकतो. म्हणजेच तुमचा रब्बीचा सीझन निघू शकतो असं मला वाटतं. तर नियोजन करताना मला वाटतं याच्यापेक्षा काही वेगळं नियोजन सांगण्याची गर गरज नाही. आणि नोव्हेंबर डिसेंबर लानिना जर पाऊस झाला, सध्या शेतकऱ्यांच्या मनात एकच रुखरुख आहे, सगळं ठीक आहे परंतु विहिरींना पाणी नाही. ते जर लानिनाने नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर दिलं तर ती राहिलेली इच्छाही शेतकऱ्यांची कदाचित निसर्ग ह्या मान्सूनोत्तर हंगामामध्ये येणाऱ्या हिवाळी पावसातून देऊ शकतो, करू शकतो असं मला वाटतं. हेच मला शेतकऱ्यांना सांगता येईल.
आता सरांनी आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये आठवडानिहाय किती पाऊस पडेल, कोणत्या जिल्ह्यात पडेल, उघडीप कुठं आणि कशी मिळणार आहे, कामांसाठी आपल्याला अवधी कसा मिळणार आहे, जसं सविस्तर विश्लेषण केलं. तसंच नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये पावसाविषयीचे सुद्धा अंदाज सरांनी दिला आहे. नेमकं त्या काळामध्ये अन पाऊस कसा राहू शकतो हे आपण त्या त्यावेळेला सरांकडून जाणूनच घेऊयात. पण आज सरांनी आपल्याला वेळ दिला, आपल्या सगळ्या प्रश्नांची अगदी सविस्तर आणि सोप्या भाषेत उत्तरं दिली, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.